महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा रागाच्या भरात माणूस कुठल्या स्तराला जाऊ शकतो हे काही सांगता येत नाही आजकाल लहान लहान मुलांची मानसिकता देखील स्वैराचाराच्या विरुद्ध जाताना दिसते अशातच आता पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातून एक धक्कादायक प्रकरण समोर आहे एका विद्यार्थ्याने एका विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा नंतर मारून टाकावं यासाठी सुपारी दिल्याची माहिती समोर आली आहे शाळेनं प्रकरण झाकण्याचा सा प्रयत्न केल्यानंतर मोठा वाद उद्भवला दौडमधील एक एका इंग्रजी शाळेमध्ये हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय शाळेतीलच विद्यार्थिनीला मारून टाकण्याची विद्यार्थ्यांकडून सुपारी देण्यात आली होती शाळेची बदनामी होऊ नये यासाठी मुख्याध्यापकांनी शिक्षकांकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला पण अल्पवयीन विद्यार्थिनीची बदनामी केल्याप्रकरणी मुख्याध्यापकासह दोन शिक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय एका विद्यार्थ्यानं पालकाची खोटी साक्षरी केल्याची माहिती विद्यार्थिनीनं शिक्षकांना सांगितली होती खोट्या सईची माहिती शिक्षकांना सांगितल्याचा राग मनात धरून संबंधित विद्यार्थ्यांना अल्पवयीन विद्यार्थिनीवर आधी बलात्कार करावा नंतर तिचा खून करावा यासाठी शंभर रुपयाची सुपारी दुसऱ्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थ्याला दिली असा धक्कादायक प्रकार मात्र मुख्याध्यापक आणि दोन शिक्षकांनी शाळेची बदनामी होऊ नये म्हणून तो प्रकार दडपण्याचा प्रयत्न केला तसेच अल्पवयीन विद्यार्थिनीनेच मुलाची बदनामी करण्याची हेतून सुपारी दिल्याचं सांगत तिला मानसिक त्रास देत तिचं शैक्षणिक नुकसान केल्याप्रकारणी मुख्याध्यापक वर्ग शिक्षक आणि शिक्षिका अशा तिघांवर दौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा